नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. स्थानिक CHANDUR रेल्वे शहरातील नवयुवक प्रशांत गावंडे आणि मंगल राठोड या सुप्रसिद्ध सर्पमित्र जोडीने गेल्या अनेक वर्षापासून समाजमनात सापांबद्दल असलेल्या भीती आणि घृणेचे सावट दूर करण्यासाठी अगदी अर्ध्या रात्री एका साध्या फोनवर तात्काळ आपल्या संपूर्ण साहित्यासह अगदी आपला जीव धोक्यात टाकून ज्या ठिकाणी साप निघाला त्या ठिकाणी पोहोचून सापाला सुरक्षितपणे पकडतात. वास्तविक सापाला हा शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जाते. शिवाय अन्न साखळीतील साप हा महत्त्वाचा घटक सुद्धा मानला जातो. शेतात जर उंदीर आणि घोसचे उपद्रवी प्राणी मोठ्या प्रमाणात असतील तर हे साप अशा उपद्रवी प्राण्यांना खाऊन आपल्या पिकाची होणारी नासाडी प्रतिबंधित करण्याचं काम करतात. पण ह्या उलट सापांबद्दल असणाऱ्या भीतीमुळे या सापांना मारून अन्न साखळी तोडण्याचं काम होताना पाहायला मिळते. ही बाब पर्यावरण पोषक नाही. नेमक्या याच गोष्टीबाबत समाजात जागरूकता आणण्यासाठी हे सर्पमित्र पकडलेल्या सापांना जंगलात सोडून जीवनदान देऊन पर्यावरणाला सुरक्षित करण्याचं अभिनव कार्य करीत आहे. यांच्या कार्याची दखल घेऊन स्थानिक वन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळत असल्याचे हे नवयुवक मोठ्या उत्साहाने सांगतात. सोबतच शहरातच नव्हे तर तालुक्यातील जनतेमध्ये या दोन्ही युवकांनी आदरांचा आणि सन्मानाचे स्थान प्राप्त केले आहे. Bureau report, M B news महाराष्ट्राची बातमीपत्राचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
हा जो साप आम्ही आता पकडलेला आहे हा साप कवड्या जातीचा साप आहे आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. पण या सापासारखा दिसणारा एक विषारी साप आहे आणि त्या सापाला म्हणतात मन्यार. पण मन्यार आणि याच्यामधला फरक, मन्यार हा पूर्णपणे ब्लॅक राहतो आणि हा ब्राऊन कलरचा राहतो. मन्यारवर ब्लॅक कलर आणि अशाच प्रकारच्या पांढऱ्या रेषा त्याच्यावर राहतात. पण <clears throat> या कवड्या जातीच्या सापावर कवड्या जातीचा साप हा ब्राऊन राहतो आणि याच्यावर पांढऱ्या कलरच्या व्हाईट रेषा राहतात आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. जरी आम्ही साप पकडला म्हणून आपण पकडायचा प्रयत्न करू नये, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आता तुम्ही हा जो साप पकडला आता कुठे सोडणार?
हा साप आम्ही चिरोडी जंगलामध्ये जाऊन सोडणार आहे.
चिरोडी जंगलामध्ये.
हा, चिरोडी जंगल.
तुम्ही आतापर्यंत किती असे घर प्रत्येकांना मदत केली आहे, म्हणजे प्रत्येक घरी जाऊन?
आम्ही आतापर्यंत तर खूप जवळपास आम्ही मी वयाच्या बारा वर्षापासून साप पकडतो आणि ते साप मी आतापर्यंत जंगलामध्ये रेस्क्यू करत आलेलो आहोत. आणि आम्हाला आपल्या येथील फॉरेस्ट वन विभागाकडून खूप सहकार्य आहे. आम्हाला वेळोवेळी त्यांची मदत मिळते आणि त्यांच्या मदतीमुळं आम्ही ते साप पकडून जंगलामध्ये रेस्क्यू करतो.
फॉरेस्ट वन विभागाने तुम्हाला खूप मदत केलेली आहे, पण तुमचा मान सन्मान कधी झाला आहे का?
हो, झालेला आहे. कारण आता जवळपास सात आठ महिन्यापूर्वी इथं आपल्या इथं पवार साहेब म्हणून इथं साहेब आलेले आहे. तर या साहेबांनी आम्हाला प्रमाणपत्र सुद्धा दिलेले आहे आणि आम्हाला गिफ्ट पण दिलेलं आहे आणि आम्हाला वेळोवेळी मदत पण करतात. गाडी जर लागली वगैरे सगळी मदत करतात.
तुम्ही जनतेला काय आवाहन करणार?
मी जनतेला एकच आवाहन करू शकतो की साप हा प्राण्याचा साप हा खरोखर शेतकऱ्याचा मित्र आहे आणि सापापासून शेतकऱ्याला धोका नाही, कारण साप हा उंदराला खातो. उंदराला खातो म्हणजे एका प्रकारे साप हा उंदराला खातो उंदराला खातो म्हणजे एका प्रकारे शेतकऱ्याला एक मदतच होते आणि शेतकरी या गोष्टीला समजत नाही आणि आपल्या शेतामध्ये साप दिसल्यास त्या सापाला शेतकरी हा मारून टाकतो. पण खरोखर हा सापाचा साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, वाचवाल तर वाचाल, आपण साप मारू नये. पण जर आपल्या भागामध्ये जवळपास लोक जर कोणी असतील तर त्या सर्प साप पकडणारे त्या व्यक्तींना फोन करून त्या सापाचा जीव वाचवायला पाहिजे.